अ, नमस्कार मित्रांनो, आपण पाटीपुऱ्यात आलो आहोत आता. तर अ, पाटीपुऱ्यातली परिस्थिती मला दाखवायची होती. अतिशय खराब परिस्थिती आहे इथे. काही राजकारणी येते येतात इथे, ऑफिस उघडतात, मतांची भीक मागतात आणि चालले जातात, कामं काहीच करत नाही. आता हे बघा इथली परिस्थिती. आता हा जो रस्ता आहे इथे पाईपलाईनचं काम केलं गेलेलं आहे. तर अ, अंदाजे दोन ते तीन वर्ष झाले म्हणते, आतापर्यंत हा रस्ता बनवण्यात आला नाही. प्राधिकरण विभागाने रस्ता फोडून दिला, फोडून ठेवून दिला आणि चालले गेले. त्यांचं काम झालं म्हणजे मोकळे झाले ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे काही राजकारणी लोक आले, दलित वस्तीसाठी विकास निधी येत असतो, तर तो विकास निधी गेला कुठे, कोणी खाल्ला, याचं उत्तर मला आपले देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब देणार, अशी त्यांना हात जोडून नम्र विनंती. बघा ही नालीची अवस्था बघा, ही नाली साफ होत नाही. इकडे इकडे आण, दाखव.